सामाजिक अंकेशन करणारे जे बेरोजगार मुख्यमंत्र्यांना तमाम महाराष्ट्रातील VRPकडून जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागण्यांचे निवेदन. GCitizen news, Parbhani. Mahatma Gandhi राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना पातळीवर झालेल्या कामाचे सामाजिक अंकेशन करण्यासाठी राज्यातील 34 जिल्ह्यामधून 100 ग्रामसाधन व्यक्तींची जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत नियुक्ती करण्यात आली होती. सदर भरतीला एक वर्ष होऊन पूर्ण झाले असून तब्बल 12 महिन्यानंतर ग्रामसाधन व्यक्तींना एका वर्षातून फक्त एकच महिना काम मिळाले असल्याने ते काम आता पूर्ण बंद झाले व आता काम बंद झाले असून सामाजिक अंकेशन प्रक्रिये ग्रामसाधन व्यक्ती बेरोजगार झालेले आहेत. त्यामुळे नियमित काम मिळण्यासाठी सामाजिक अंकेशन प्रक्रियेतील ग्रामसाधन व्यक्तींनी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात, साहेब, आम्हाला नियमित काम द्या व सामाजिक अंकेशन करणाऱ्यांच्या हाताला काम मिळेल का, अशी टाहो फोडला असून परभणी जिल्ह्यातील ग्रामसाधन व्यक्तींनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत व परभणीच्या पालकमंत्री सन्माननीय मेघनाताई बोर्डीकर, गंगाखेडचे आमदार रत्नाकररावजी गुट्टे, पाथरी विधानसभेचे आमदार राजेशदादा विटेकर व परभणीचे आमदार राहुल पाटील साहेब यांच्याकडे मागणीचे निवेदन दिले असून त्याचबरोबर परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फतसुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. साहेब, आम्हाला काम देऊन आमची बेरोजगारी दूर करण्यात यावी, असंही निवेदनात म्हटले असून ग्रामसाधन व्यक्तींनी दिलेल्या निवेदनात पुढे म्हटले आहे की महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेशन प्रक्रियेतील ग्रामसाधन व्यक्तींची राज्यातील सर्व जिल्ह्यात एकाच दिवशी एकाच वेळी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवड करण्यात आली होती. सोशल ऑडिटचे काम पूर्ण वर्षातून एकदाच एकच महिना मिळत असते. ऑडिट संपले की मात्र कामच उपलब्ध राहत नसल्यामुळे आमच्या ग्रामसाधन व्यक्तींच्या हाताला शासन सेवेतील अन्य कोणतेही काम देण्यात यावे, जेणेकरून आमच्या कुटुंबातील आर्थिक परिस्थितीत हातभार लागून पोटाचे प्रश्न सुटतील साहेब आणि आमच्या कुटुंबियाच्या भविष्याची वाटचाल सुरळीत चालेल साहेब, असे दिलेल्या निवेदनात म्हटले असून रोजगार हमी योजनेचे ब्रीदवाक्य आहे की प्रत्येक मजुराच्या हाताला काम. मग याच वाक्याप्रमाणे रोजगार हमी योजनेचे सोशल ऑडिट करणाऱ्या युवकांच्या हाताला सुद्धा वर्षाचे 365 दिवस काम शासनाने उपलब्ध करून द्यावे, अशी ही मागणी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राज्याच्या मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनातून मागणीद्वारे करण्यात आले असून यावेळी सामाजिक अंकेशन प्रक्रियेतील जिल्हाधिकारी, शेकडो ग्रामसाधन व्यक्ती उपस्थित असून त्यांनी दिलेल्या निवेदनात पुढील मागण्या अशा आहेत.
नंबर 1, आम्हाला वर्षभर नियमितपणे काम देण्यात यावे. नंबर 2, नियमित काम शासनाकडे उपलब्ध नसल्यावर शासन नियमाप्रमाणे 350 रुपये भत्ता देण्यात यावा. नंबर 3, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेसंबंधित व अन्य विभागामार्फत काम देण्यात यावे. नंबर 4ची मागणी, प्रक्रिया दरम्यान ग्रामसाधन व्यक्तीचा अपघात झाल्यास 50 लाख रुपयाचा विमा संरक्षण देण्यात यावा. त्याचबरोबर आमची सॅलरी म्हणजे ग्रामसाधन व्यक्तींची सॅलरी ही अकाउंटद्वारे देण्यात यावी. ग्रामसाधन व्यक्तींना विविध भत्ते लागू करण्यात यावे. अशा या तमाम मागण्याबरोबरच सामाजिक अंकेशन साधन व्यक्तीच्या हाताला नियमित काम देण्यात यावे असे मुख्यमंत्री, आमदार व जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व प्रशासनाला निवेदन देऊन करण्यात आले आहे. तमाम महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील 3400 VRP यांनी स्थानिक आमदार, पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदनाची भडीमार केली असून येणाऱ्या 3 मार्चच्या अधिवेशनात ग्रामसाधन व्यक्तींच्या प्रश्नाबाबत मुख्यमंत्री काय भूमिका घेतात हे अधिवेशन सुरू झाल्यासच समजेल. त्याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, सातारा, अकोला, नागपूर, भंडारा, रत्नागिरी, लातूर, धाराशिव, बीड, जालना, संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर, गोंदिया, मुंबई, ठाणे, नाशिक, मनमाड, जळगाव, पनवेलसह महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्याचे साधन व्यक्तींची हाताला काम देण्याची मागणी त्यांच्या त्यांच्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणाहून जिल्ह्यातील आमदार असतील, तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत निवेदनाची भडीमार केली असून निवेदनाद्वारे प्रशासनाला जागृत करण्याचं काम तमाम महाराष्ट्रातील VRP village person व्यक्ती किंवा साधन व्यक्ती करीत असून साधन व्यक्तीच्या हाताला योग्य वेळी काम मिळाले तर ठीक आहे, अन्यथा या प्रश्नाकडं येणाऱ्या मार्च अधिवेशनामध्ये या राष्ट्राचे, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस काय प्रशासनाद्वारे व्यवस्था करतात याकडे तमाम VRPचे आणि सामाजिक अंकेशन करणाऱ्या तरुणांचे डोळे लागले असून निश्चितच याकडे लक्ष देऊन राज्याचे मुख्यमंत्री 3400 VRPंना निश्चित न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त सध्या तरी करण्यात काय हरकत नाही. कारण काही कालावधीतच राज्याचे उन्हाळी अधिवेशन सुरू होणार असून या अधिवेशनापूर्वी तमाम महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली अशा त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातील VRPने निवेदन दिले असून या निवेदनावर परभणी येथील VRP Kiran Sarode, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अमोल धाडवे, भीमराव येंगडे, सुप्रिया गोदने, किशोर घोडे, मारुती देसाई, गंगाधर कांबळे, रविकांत गवळी, माधवी डक, सचिन रणखांबे, सचिन सकपाळ, सुनील रणखांबे, सुरेश थोरात, कलिमा पठाण, अनंत तुपसमिंद्र, चंद्र राणी खंदारे, योगेंद्र गायकवाड, राम काळे, राम जाधव, शारदा वाघमारे, गजानन हाके, दीक्षा धुळे, राम कदम, पवन फड, सचिन मुंडे यांच्यासह परभणी, गंगाखेड, जिंतूर, मानवत, सेलू, पूर्णा, पालम तालुक्यातील प्रमुख तालुका अध्यक्ष गजभारे, कांबळे, <coughs> गिराम यांच्यासह गायकवाड मॅडम, त्याबरोबर अस्मिता भंडारी आणि तमाम VRP यांनी निवेदनावर सह्या केल्या असून परभणी जिल्ह्याचे अमोल धाडवे आणि काळेसाहेब, राम कदम हे परभणीकडे निवेदन घेऊन सर्व VRPंच्या भेटीसाठी व माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देण्याकरिता तळ मांडून बसले असून काही कालावधीमध्येच, काही दिवसामध्येच पुढील निर्णय घेण्यात येणार असून सामाजिक अंकेशन करणाऱ्या तरुणाच्या संघटनेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी योग्य न्याय द्यावा व त्यांना त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडण्यात यावा अशी भूमिका घेण्यासाठी संघटनेचे राज्याचे कार्यकर्ते आणि VRP हे मुंबई येथे दिनांक 24/2/2025 रोजी मुख्यमंत्री दरबारामध्ये जाणार असून येणाऱ्या 3 मार्चपासून होणाऱ्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न कुठल्या तरी एखाद्या पालकमंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी पंचतारांकित करावा आणि या प्रश्नावर VRPला योग्य न्याय मिळावा हीच भूमिका असल्याचे VRPच्या आंदोलनाच्या दिशेकडून समजून येत आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल VRP बंधू भगिनींनो, तर नक्कीच त्यांना सबस्क्राईब करा चॅनलला आणि आम्हाला फॉलो करा. जय हिंद.